अजित पवारांच्या एका वक्तव्यावरून अजित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू झालंय. आपल्या वक्तव्याप्रकरणी अजित पवारांनी स्पष्टीकरण दिल्यानंतर आता जितेंद्र आव्हाड यांनी या स्पष्टीकरणाला प्रत्युत्तर दिलंय. नाटकी लोकांना किंमत देत नाही तर खुलासा कशाला करत आहात? साहेबांच्या नावाचा फायदा तुम्हाला किती झाला हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा. तुमच्या मनातले तोंडात आले आणि maharashtra ला सत्य कळले. जाऊ द्या, कधीतरी खरा चेहरा बाहेर येतोच, नाहीतर तुम्ही इतकी सारवासारव केली नसती. आणि हो, कावळ्याच्या शापाने गाय मरत नसतं, असं प्रत्युत्तर आव्हाडांनी दिलं. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनात मंगळवारी प्रश्नोत्तराच्या तासावेळी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री नारायण राणे एका प्रश्नाचं उत्तर देताना गडबडल्याचं पाहायला मिळालं. खासदार कार्तिकेय शर्मा यांनी नारायण राणे यांना सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग विभागांतर्गत येणाऱ्या कामगारांविषयी एक प्रश्न विचारला, परंतु राणे यांनी या प्रश्नावर उत्तर देण्याऐवजी या विभागांतर्गत होणारी निर्यात कशी वाढवता येईल याबाबत उत्तर देण्यास सुरुवात केली. राणे संसदेत गोंधळल्याचा व्हिडिओ सध्या समाजमाध्यमांवर व्हायरल होतोय. बारामती लोकसभेच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार त्यांच्याच कुटुंबातील एका व्यक्तीला उभा करतील असा मोठा दावा राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केलाय. अजितदादांनी बारामतीमध्ये रविवारी जे भाषण केलं त्यामध्ये अहंकार दिसत होता असंही ते म्हणाले. रोहित पवारांच्या दाव्यानंतर आता अजित पवारांसोबतचा त्यांच्या संघर्षाला अधिक धार येण्याची चिन्ह आहेत. बीडमध्ये एका कार्यक्रमानंतर रोहित पवारांनी माध्यमांशी संवाद साधताना हा दावा केला. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना नेते महेश गायकवाड यांच्यावर केलेल्या गोळीबारानंतर राज्यातील राजकारण चांगलंच तापलं असून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह इतर राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनीही याबाबत आपल्या प्रतिक्रिया दिल्यात. विरोधकांकडून गृहमंत्री फडणवीस यांचा राजीनामा मागण्यात येतोय. खासदार सुप्रिया सुळे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागितला असून केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेणार असल्याचं म्हणलंय. अहमदनगर येथे शनिवारी झालेल्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यात मंत्री छगन भुजबळ यांनी आपल्या राजीनाम्यासंदर्भात भाष्य करत मोठा गौप्यस्फोट केला. भुजबळ यांच्या वक्तव्यानंतर अनेकांनी आश्चर्य व्यक्त करत त्यांच्यावर टीका केली. आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील भुजबळांच्या वक्तव्यावर टीका करत सरकारवर घणाघात केलाय. एकीकडे स्वतःच कॅबिनेटमध्ये जायचं आणि दुसरीकडे स्वतःच सांगायचं की मी राजीनामा दिलाय, ही जी काही नौटंकी चालली आहे हे सगळ्यांना माहिती आहे, अशी टीका त्यांनी केली आहे.